मी विलास राजुरकर, नेरूळ, नवी मुंबई. आपल्यासमोर लेखक अनिल मुनघाटे यांनी लिहिलेली अपुकथा गजानन यजमाने ही सादर करत आहे. या कथे सादर करण्यास लेखकांनी पूर्व परवानगी दिली आहे. गजानन यजमाने ऑफिसातून आज जरा लवकरच घरी आला. पल्लवी आणि मुलांना घेऊन खामगावाच्या सिनेमा टॉकीजमध्ये काही वर्षांनी पाहुण्यासारखा आलेला शोले पुन्हा पाहून घ्यावा असा त्यांचा मनसुबा होता. म्हणून कालच त्याने साहेबाला विनंती करून ठेवली होती आणि साहेबांनी सुद्धा गजाननच्या विनंतीला मान दिला. साहेबच काय, पण त्याच्या जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष देखील त्याची विनंती कधी खाली पडू देत नव्हते. किरकोळ एसटीच्या यजमानेंनी बँकेसाठी आपला देह झिजवून झिजवून बँकेच्या प्रगतीचा आलेख धष्टपुष्ट केला होता. अडल्या नडल्याच्या मदतीला धावून जाणारा म्हणूनही तो शेगावात लोकप्रिय होता. नावाप्रमाणेच यजमाने कोणत्याही गोष्टीचे यजमानत्व आपल्या पदरात पाडून घ्यायचा. अनेकदा हे यजमानत्व धोंडा बनून त्याच्या पायावर पडले आहे. नातेवाईकाच्या गोतावळ्यात तर त्याच्यासारखा अति आदरातिथ्यशील दुसरा कोणी नसावा. बँकेच्या कामाव्यतिरिक्त शेगावातले समाजकार्यही त्याच्या हातापायांना चिकटलेले होते. मात्र या सगळ्या सेवा साम्राज्यात आपले घर आणि बायका मुलेही आहेत याची जाणीव त्याला अधूनमधून होत होती. पल्लवी आणि मुले तयार होऊन गजाननाची वाट पाहत होते. पल्लवीने गतवर्षी गजाननाला मिळालेल्या बोनसच्या पैशातून राठी वस्त्रालयामधून घेतलेली त्याच्या आवडीची साडी परिधान केली. मुलाच्या लाल पिवळ्या वस्त्रांनी घरातले रंग अधिक रंगीत झाले होते. एवढ्यात यजमानेच्या राजदूत मोटारसायकलचा आवाज पल्लवीच्या देवघरापर्यंत पोहोचला. तिने देवाजवळ दिवा लावला. यजमाने घरी पोहोचण्याआधी त्याच्या फटफटीचा आवाज आधी कॉलनीपर्यंत पोहोचत असे.
चला पप्पा आले, असे म्हणत पल्लवीने घरातल्या खिडक्या बंद केल्या. या खिडक्या म्हणजे यजमानीच्या मुलाच्या हस्ताक्षराचा कॅनव्हास होता. अक्षरे वळणदार यावी म्हणून पल्लवी त्यांना रोज सुभाषित लिहायला शिकवी. मुलांनी खिडक्याचा फळा करून सर्वत्र खडूने सुभाषित उमटवली होती. पल्लवीने शिकवलेल्या वळणदार अक्षरामध्ये गजानन यजमानेचेही वळणही दिसायचे. यातील एक सुभाषित अतिथी देवो भव हे कधी नव्हे तेवढे आज पल्लवीकडे सुहास्य वदनाने बघत होते. मुलांनी पप्पाची बॅग घरात नेऊन ठेवली. यजमानाने गाडी सुरू ठेवून पल्लवी चला आता लवकर असा फुकारा केला. आधीच उशीर झाला होता. एरवीही बँक संध्याकाळी 5ला बंद झाल्यावर यजमानीला घरी यायला उशीर होत असे. त्यात रस्त्यात भेटणाऱ्या आणि नमस्कार चमत्कार करणाऱ्याची संख्या फार मोठी होती. मुले तयार होऊन बाहेर आली. त्यांनी उड्या मारून गाडीवर आपल्या आपल्या जागा घेतल्या. पिंट्या पुढ्यात तर बबली मागे. तिने पप्पाच्या कमरेला गच्च धरून आईसाठी प्रशस्त जागा करून दिली. दाराला कुलूप लावून मागोमाग पल्लवी मागच्या सीटवर येऊन बसली. तेव्हा तिच्या समृद्ध वस्तुमानामुळे गाडी थोडी डगमगली, पण यजमानाच्या दोन्ही पायांनी त्याचा चौरंग संसार लीलया पेलून धरला. खूप दिवसाचा तो बायका मुलांना घेऊन सिनेमाला घेऊन जाण्याचा बेत आखत होता, पण कधी मार्च एंडिंग तर कधी ऑडिट अशा व्यापामुळे त्याला ते जमले नाही. यापेक्षा महिन्यातून दोन चारदा शेगावच्या देवदर्शनाला आलेली नातेवाईक मंडळी मंदिर परिसरात खास भक्तासाठी बांधलेल्या भक्तनिवास नावाच्या धर्मशाळेत न उतरता ते यजमानीच्या घरी उतरणे पसंत करीत. त्यातच त्यांचे गोड आणि आग्रही यजमानत्व पाहुण्यांचा मुक्कामही हमखास वाढवत असे. गेल्या 2-2.5 महिन्यात तर पाहुण्यांनी यजमानीच्या गजानन निवासावर जास्त कृपा दाखवली. आपल्या गजूचे गजानन निवास असल्यावर भक्त निवास नावाच्या धर्मशाळेत कसे उतरायचे असा सहानुभूतीपूर्वक विचार करून ते गजाननाला अतिथी सेवेची संधी उपलब्ध करून देत होते.
पल्लवी तसेच सोचिकच, पण आता या यजमानत्वाचा तिला वीट आला होता. यजमानीलाही तिच्या तनमनाची तगमग कळत होती, पण त्याचा भिडस्त स्वभाव आड येत होता. तो ज्याला त्याला या आता शेगावला आणि आमच्याकडे उतरा बरं का असे आग्रहाचे निमंत्रण सहज देई आणि सन्माननीय भक्तगणही त्याच्या विनंतीचा मान ठेवून त्याच्याच घरी अवश्य उतरत. वर्षातले 12ही महिने गजानन निवास असे पाहुण्यांनी भरलेले असायचे. येणाऱ्या पाहुण्याला वाटायचे, मी एकदा तर आलो गजाननच्या घरी, पण असे अनेकाचे एकदा गजाननपेक्षा पल्लवीलाच अनेकदा सहन करावे लागले. आज मात्र या महिन्यातला शेवटचा पाहुणा शेवटच्या गाडीने निघून गेला तेव्हा 3.5 खोल्याच्या गजानन निवासाला हलके वाटू लागले. पल्लवीलाही आता खूप हलके वाटत होते. आपणही कुठेतरी 4 दिवस बाहेर फिरून यावे असे अनिवार्य इच्छा तिने यजमानेला बोलून दाखवले. कमीत कमी सध्याचा एकदा सिनेमा तरी असे तिने सुचवले आणि तो इच्छापूर्तीचा सुदिन आज उगवला होता. निघूया आता म्हणून यजमानेने गाडी गिअरमध्ये टाकली. इतक्या चाकांना बांधलेल्या घुंगराचा <laughs> पदन्यास एकवत एक सायकल रिक्षा गजानन यजमाने या नावाच्या पाठी पाहून यजमानीच्या घरासमोर थांबली आणि पल्लवीच्या चेहऱ्यावर सुंदर बसलेला महागडा मेकअप क्षणात उतरला. रिक्षातून आपले मामा आणि त्याचे कुटुंब आले आहे हे ओळखायला तिला वेळ लागला नाही, पण ललित मासिकातला ठणठण पाळ ओळखायला यजमानीला जरा वेळच लागला. हा तो मिशात ज्याने आमच्या लग्नाला विरोध केला होता. या कडू स्मृतीने गजानन भानावर आला. त्याने मोटारसायकलच्या डोक्यावर खोचलेली किल्ली काढून घेतली. त्या सरशी गाडीनेही आपला बेत रद्द केला. यजमानाच्या अंगात काही वेळापूर्वी फुलून आलेले रंग आता निरंग झाले होते. पल्लवीने चेहऱ्यावरचे भाव लपवत दाराचे कुलूप उघडले आणि मामीच्या हातातल्या पिशव्या घरात नेल्या. तिच्या पाठोपाठ मामी आणि तिच्या तिन्ही लेकी घरात गेल्या. इकडे रिक्षातून खाली उतरत मामाने अवघे शेगाव हलवून टाकले होते. यजमानीच्या रांगेतल्या बाया बांगड्या बाया बापड्या आता बाहेर येऊन कोणाकडे काय चाललंय हे सिरियल त्यांचे नित्य कर्तव्य म्हणून मोठ्या चवीने बघत होत्या. 4 दिवस उलटून गेले तरी मामा फक्त 4च दिवस तर झाले म्हणून रोज गजानन महाराजच्या समाधीचे दर्शन घ्यायला जायचे. आज मात्र दर्शन घेऊन आल्यावर उद्या संध्याकाळच्या भुसावळ पॅसेंजरने आम्हाला परत जायचे असे मामांनी जाहीर केले. शेवटच्या दिवशी पल्लवीने गोड धडाचा पाहुणचार केला. पाहुण्यांना स्टेशनवर पोहोचायला जायचे आहे म्हणून यजमाने आजही लवकर घरी आला. त्याच्याच पाठोपाठ घुंगराची रिक्षा येऊन थांबली. आधी मामा रिक्षात बसले, मग उरलेल्या जागेत बाकीच्यांनी स्वतःला कोंबून घेतले. हात हलवून निरोप घेतल्यावर घुंगराची रिक्षा रेल्वे स्टेशनच्या दिशेने निघाली. यजमानही पाहुण्यांना गाडीवर बसून द्यायला आपली राजदूत मोटारसायकल घेऊन पुढे निघाले. मुलांनी आज सुभाषिते लिहून काढली. पल्लवीने घर नीट लावून घेतले. देवाजवळचा दिवा लावला. बिछाण्यावर स्वच्छ धुतलेली तिच्या आवडीची गुलाबी फुलाची चादर टाकली. दोन्ही उशाचे अभ्रे बदलली. भिंतीतल्या कपाटातल्या तिला आनंद मिळालेल्या पॅनासॉनिक कंपनीचा टेपरेकॉर्डर काढून उशाजवळच्या खिडकीत ठेवून दिला. तिच्या संग्रहात शास्त्रीय उपशास्त्रीय संगीताच्या उत्तमोत्तम कॅसेट होत्या. पल्लवी शास्त्रीय संगीतात पारंगत नव्हती, पण तिला सुराची चांगली जाण होती. तिच्या शिक्षक वडिलांकडून तिला सुवाच्य अक्षरात देणे लाभले होते. तसेच आईकडून संगीताची गोडी मिळाली होती. आता मुलाचा अभ्यास आणि जेवणे आटोपले होते. बराच वेळ झाला तरी गजानन अजून कसा आला नाही. गाडी कदाचित लेट असावी असा अंदाज बांधत ती त्याच्याकडे वाटेकडे डोळे लावून बसली होती. याच वाटेवर टाळ मृदंगाच्या गजरात आषाढी एकादशीसाठी पंढरपूरकडे निघालेली एक वारी मार्गस्थ होत होती. वारी दिसेनाशी झाली तसा टाळ मृदंगाचा निनाद हळूहळू अस्पष्ट होत गेला. तिकडे भुसावळकडून येणारी पॅसेंजर गाडी स्टेशनात येऊन दाखल झाली. मामाचे कुटुंब गाडीत बसल्यावर गाडी गार्डाने शिट्टी वाजवली. गाडीने हळूहळू वेग धरला. थोड्याच वेळात दिसेनाशी झाली. गाडीतून उतरलेले प्रवासी बाहेर पडण्याची घाई करत होते. यजमानीलाही आता घरी जायची घाई झाली होती. इतक्यात पाठीमागून ए गजानन अशी एक लांब हाक त्याच्या कानावर आली. त्याने मागे वळून पाहिले. सुरतचे वसंत मामा सहपरिवार हातात सामान घेऊन गजाननला अभिवादन करत होते. त्याला वाटले गजू त्यांनाच घ्यायला आलेला आहे. पोस्टकार्ड मिळाले तर तुला बरं झालं, तू घ्यायला आलाच, नाहीतर या रात्रीच्या वेळी तुझे घर मी कसे शोधले असते. पल्लवीच्या अंगणात आता वसंत मामाची टाळ मृदंगवारी घेऊन उभी राहिली. अतिथी देवो भव अर्थात पुन्हा प्रपंच या जुन्याच पारंपरिक नाटकाचा हा रौप्य महोत्सवी प्रयोग पुन्हा एकदा यजमानीच्या गजानन निवासात सुवर्ण महोत्सव साजरा न करो अशा शुभेच्छा देऊन वसंत मामांना सोडायला आलेली सायकल रिक्षा आपल्या घुंगराच्या निनादात मार्गस्थ झाली. इथे ही कथा समाप्त. आपला आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.